फक्त बारा गुंठ्यासाठी मारलाय होतो गरीब माणूस. mahadev mundhe आता आता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आकाबरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय. हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये, आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचं चमडं काढून आणलं होतं, एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते दाख हे मी नाही बोललो, बाळा बांगर बोललेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली. त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचं ताईचं काय चूक आहे मला सांगा. शेवटी औषध प्यायची पाळी एस पी कार्यालयाच्या समोर आली. मग आतापर्यंत हे गोट्या घेते त्यातलाच एक आरोपी मागच्या वाल्मिक कराडच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो, मोकामधला कर्म आरोपी. असे तर आमचे Beed चे पोलीस कारवाई करतायत त्या ठिकाणी. हे बघा, ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचं काय झालं, एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून हे ती जी आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फड म्हणून, दोघच लढतायत. मग पोलिसांचं एस पी तिथं आल्याच्या नंतर एस पींचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे, त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे. बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलायला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डीवायएसपी ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडेच तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता एलसीबी कडे तपास दिला आणि आता सांगतायत गोट्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम. त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेली, ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही? अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जे एलसीबी आहे, एलसीबी मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी, डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही. मग त्या एसपींनी हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत, त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको एसपी.
त्यांना एलसीबी ला घ्यायचं, त्यांना फक्त परळीतून काढायचं. मग तर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीचं काम करतात हे उघड. ची भूमिका संशयास्पद नाही, परंतु एस पी ना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे. जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते. धडधडीत बाळा बांगरनी तुम्हाला स्टेटमेंट दिलंय, माझ्या डोळ्याने मी बघितलंय, महादेव मुंडेच्या मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण तिथं आकाच्या जवळ होते, कोणी कोणी ते ब्लड आणि ते हाडोकान ते आणून दाखवलं, याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं? नाही, संशयाची नाही, परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग चुकीचं करतात आणि ते त्याचं ऐकतात. हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे. हे मी नाही म्हणलं, वाल्मिक म्हणजे धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्यामुळे हलत नाही ते आका, असं मी नाही म्हणलं, पंकजाताई म्हणलेले. ते दसरा मेळाव्याचं स्टेटमेंट काढा, त्याच्यात ते सुद्धा म्हणलेले. हे बघा, धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरतीच त्यांचं ऑफिस होत आणि ते ऑफिस जे आहे ते हे आका चालवत होत पूर्णपणे. मग बंगल्यावरून म्हणजे आका तिथूनच फोन करणार ना, दुसरीकडून कुठं फोन करणार? आणि हे जे हाडं वगैरे नेली ती सुद्धा त्यांच्या ऑफिसवरच नेलेली आहेत. अजूनही ऑपरेट करण्याला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाणे फोन अलाउड आहेत, फोन अलाउड आहे. आणि काय आहे की या लोकांच्या गँग्स, मी गँग्स ऑफ वासेपूर म्हणलो होतो, तशा गँग्स ज्या आहेत अजून सुद्धा ऍक्टिव्हेट आहेत. आका जरी आत गेला तर आकाच्या हाताखालचे लोक हे पुढं सगळं काही चालवण्याचं प्लॅनिंग त्या ठिकाणी करतात. आणि आकाला फोनवरती बोलण्याची मुभा आहे जेलमधून, हो बोलतात. ते गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये, बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते, महादेव मुंडेच्या प्रकरणात तोच, एक सातबाई म्हणून एक जणाचे हातपाय मोडले तोच आरोपी, त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याचे हातपाय मोडले, गुरव समाजाचा आहे आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी, या कृषी माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी, त्याचे हातपाय मोडले. या सगळ्या प्रत्येक केसमध्ये गोट्या गीते हा आरोपी आहे. म्हणून मी नाही म्हणलं, पण बाळा बांगरांचं मत असं आहे की तो सायको किलर आहे. सायको कसा ठरवून अमुक अमुक ह्याला तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. बापू आंधळेचा ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस बबन गीते हा पाटोदा तालुक्यात होता, तरी सुद्धा बबन गीतेचं नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला. हे असे म्हणजे हे गँग जे आहे बरोबर डोके चालवणार, सायको किलर वगैरे नाही. जे वरचा आका ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोट्या गीते. सायको किलर वेगळे असतात. सायको किलर कोणते? ते रस्त्याच्या कडेनं कोणीतरी झोपले, विशिष्ट पद्धतीने मारणे, हा सायको नाहीये. हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे. मी यापूर्वी तीन चार वेळा भेट घेतलेली, लेखी पत्र दिलेले आहे आणि आता पंधरा पानात आणि एकशे चौसष्टचा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा बांगर. बाळा बांगर नावाचा व्यक्ती एकशे चौसष्टचा म्हणजे कोर्टापुढे जबाब द्यायला तयार आहे. याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एसपींना? कृष्णा आंधळे, संतोष देशमुखांच्या मर्डर मधला कृष्णा आंधळे, कृष्णा आंधळे गायब आहे, तो बी लवकरात लवकर सापडत.
पण सर गायब आहे की गायब केला असं असं हा तर प्रश्न असतो की त्याला गायब केलं.
आमच्या बीडच्या पोलिसांना तो कृष्णा आंधळे सापडत नाही. बीडच्या पोलिसांना ती कुटेबाई जे आहे, हजारो कोटी, तीन चार हजार कोटी रुपये ज्ञान राधा मल्टीस्टेटने बुडवले, जिजाऊ मल्टीस्टेटने हजार बाराशे कोटी रुपये बुडवले. आणखी बऱ्याचशा आहेत, नाव बी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, असल्या काही मल्टीस्टेट आहेत. यांनी जवळजवळ Beed जिल्हा सात साडेसात हजार कोटीला झोपवला. त्यातले आरोपी आमच्या Beed जिल्ह्याच्या पोलिसांना सापडत नाही.